नमस्कार. आज अ, महाविकास आघाडीच्या वतीने उद्या संपूर्ण महाराष्ट्रभर जे बंद ठेवण्याचं आयोजन करण्यात आलेलं आहे आणि त्या निमित्ताने आंबेगाव तालुक्यामध्ये देखील हा बंद पाळण्यात यावा म्हणून आज आम्ही महाविकास आघाडीमधील सर्व घटक पक्ष, त्यामध्ये शिवसेनेचे ज्येष्ठ नेते राजारामजी बानकिले आहेत, कामगार नेते ॲडव्होकेट बाळासाहेब बानकिले आहेत, त्याचप्रमाणे अध्यक्ष धोंडीभाऊजी भोर, महिला अध्यक्ष पूजाताई वळसे पाटील, थोरातताई, त्याचप्रमाणे सदानंदजी शेवाळे, तसेच दादाभाऊ शेठ थोरात, गणेशराव यादव आणि अन्य सर्व पदाधिकारी तीनही पक्षांचे उपस्थित झालेले आहेत. की आपणा सर्वांना माहिती आहे की गेले आठवडाभर तेरा तारखेपासून बदलापूरवरती अत्याचार झाले आणि राज्यामध्ये जे महायुतीचं सरकार आहे तर त्यांनी त्वरित याच्यावरती दोषींवरती कार्यवाही करावी. तसेच ही जे महिलांवरती होणारे अत्याचार आहेत हे थांबले पाहिजेत. नराधमांना जे दोषी आहेत त्यांना शिक्षा झाली पाहिजे आणि सरकार याच्यात कुठंतरी अपयशी ठरतंय की एका बाजूला लाडकी बहीणचा गावगावा करायचा आणि त्याकरता योजना डिक्लेअर करायची आणि कार्यक्रम घेत असतानाच हे जे काही पुरोगामी महाराष्ट्रामध्ये आज महिला या भयभीत झालेल्या आहेत तर त्यांना चांगल्या प्रकारचं संरक्षण मिळालं पाहिजे. या ज्या काही दुर्दैवी घटना घडलेल्या आहेत तर यांना कठोर शिक्षा झाली पाहिजे आणि म्हणून आम्ही महाविकास आघाडीच्या वतीनं राज्यामध्ये हा बंद उद्या कडकडीत पाळण्याचं ठरलेलं आहे.
भाग पाडण्यासाठी आपण कडकडीत असा बंद उद्याच्या शन उद्या शनिवार आहे, या दिवशी बाहेर असतील त्यांनी सुद्धा हे सहभागी झालं पाहिजे.
याच्या सर्वांनी.
बग्याची भूमिका न घेता त्याच्या सहभागी होऊन हा उद्याचा लढा हा यशस्वी करावा असे मी आपल्याला आमच्या काँग्रेस पक्षाच्या वतीने आपल्या सर्वांना विनंती करत आहे.
दोन्ही मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, मुख्यमंत्री हे कोल्हापूरमध्ये असून पण त्यांनी याच्यावरती शब्दही बोललेला नाही आहे. त्यांनी त्यांनी आमची हाक ऐकावी, आमच्या बहिणींना, मुलींना, आम्हाला माता भगिनींना त्यांनी संरक्षण द्यावं. लाडकी बहीण बहिणीला पंधराशे रुपये देऊन तिला कांड करण्यापेक्षा त्यांनी आम्हाला आम्ही संरक्षण द्यावं. महाविकास आघाडीच्या वतीने महाराष्ट्र बंद चे हाक सगळ्यांना देत आहे. बंद कडकडीत पाळावा ही मी विनंती करते.
आपल्या लहान मुली, बहिणी, महिला यां या सुरक्षित दिसत नाहीत. खरं तर या लहान मुलींचं वय हसण्या खेळण्याचं, बागडण्याचं वय आणि कुठल्याही गोष्टीची जाणीव नाही, अशा परिस्थितीत या लहान चिमुकल्यांच्यावर जो काय अत्याचार झाला, मी आपणा सर्वांच्या वतीनं मी या अत्याचार करणाऱ्या नराधमांचा आणि या सरकारचा निषेध करतो.
हा राजकीय बंद नाही, हा धार्मिक बंद नाही, हा जातीवादी बंद नाही, तर हा या महाराष्ट्राच्या भूमीतील संवेदनाशील व्यक्तींचा, ज्यांच्या ज्यांच्या हृदयामध्ये मुलींविषयी महिलांविषयी थोडीफार जागा असेल अशा माणसांनी स्वयंस्फूर्तीनं उद्या आपापली दुकानं व्यवहार बंद ठेवावेत. फक्त अत्यावश्यक सेवा ज्या आहेत त्याच्यातनं त्याच्यात वगळाव्यात. किमान तीन चार वाजेपर्यंत तरी तो बंद कडकडीतपणे जनतेने पाळावा आणि आपला जो निषेध आहे, जे आपल्या भावना आहेत त्या बंदच्या माध्यमातून त्या ठिकाणी मांडाव्यात, असे आपल्याला सगळ्या आंबेगाव तालुक्यातील महाविकास आघाडीच्या वतीनं मी या ठिकाणी करतो. केवळ.